महिलेचा विनयभंग करून तिच्या भावाला मारहाण केल्याप्रकरणी कागल पोलिसांनी वैभव दत्तात्रय शेळके याला अटक केली आहे. परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या वैभव शेळकेची पोलिसांनी शाहूनगर बेघर वसाहत, एस टी बस स्थानक आणि महाविद्यालयाच्या परिसरात धिंड काढली. कागल इथल्या शाहूनगर बेघर वसाहतीमध्ये वैभव दत्तात्रय शेळके हा राहतो. गुरुवारी सकाळी त्यानं एका महिलेचा विनयभंग केला. तसंच पीडित महिलेच्या भावाला कामाच्या ठिकाणी जाऊन शिवीगाळ आणि मारहाण केली. त्या ठिकाणचं साहित्य विस्कटून टाकलं. या प्रकरणी वैभव शेळके विरोधात पीडित महिलेनं फिर्याद दिली आहे. पोलिसांनी वैभवला अटक केली आहे. वैभव हा परिसरात दहशत माजवण्याचा प्रयत्न करत असल्याचं नागरिकांनी पोलिसांना सांगितलं. त्याच्या दहशतीमुळे तक्रार देण्यासाठी कुणीही पुढे येत नाही. वैभव शेळकेची ही दहशत मोडून काढण्यासाठी पोलिसांनी त्याला काढण्या बांधून कागल शहरात फिरवलं. कागल बस स्थानक, शाहूनगर बेघर वसाहत आणि महाविद्यालय परिसरात पोलिसांनी वैभव शेळकेची धिंड काढली. त्याला न्यायालयानं एका दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.